नमस्कार मित्र हो, आज आपण कोरेश्वर केसरी <clears throat> कारखेलच्या मैदानात आहे. एक आदत एक बैल आणि ह्या मैदानात हे छोटंसं वासरू दिसतंय. ह्याने गटपास केला आहे आणि <clears throat> पहिलंच मैदान आहे याचं आणि त्यांच्या गावाच्या जवळ आहे, त्यामुळे ते म्हटले की आपली मुलाखत घ्या. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
आम्ही गाडी आप्पा बापूराव लोखंडे.
तुमच्या वासराचा परिचय द्या.
वासरू गजा, गजा नाव आहे आमच्या वासराचं.
गजा.
हा.
घरचं आहे का विकतचं आहे?
घरचं आहे.
घरच्या गायचं आहे?
घरचं वासरू आहे.
होय. काय आता किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू आहे 13 महिन्याचं.
13 महिन्याचा आहे. आता किती मैदान झाला मैदानात आणताय तुम्ही?
आता हे तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे. मग पहिल्या दोन्ही मैदानात गटपास आहे का नाही झाला?
बैलच पुरवलं नाही.
बर, आता गटपास झाला.
गटपास झाला.
होय. कुठल्या दोन्ही खांदे पळतंय का?
दोन्ही खांदी पळते.
हां.
दोन्ही खांदी.
आज कुठल्या खांदे होतं?
आज डाव्या खांदी होतं.
डावे खांदे होतं. ह्याच्याबरोबर पळणारा बैल कुठला होता?
वजीर होता.
वजीर.
पारवडीचा.
पारवडीचा वजीर होता.
पारवडी.
बरं. तुम्ही किती दिवसापासून ह्या नादात आहे?
काय वासराला 3 फेरं टाकलं घोड्याबरोबर, परत लागलं पळायचं चांगलं.
तुम्ही ह्या नादात किती दिवसापासून आहे?
पहिल्यांदाच.
नवीनच सुरुवात.
नवीनच.
बर, त्यामुळे आता तुम्हाला व्हायचं मैदानाविषयी माहिती कमी आहे म्हणायचं.
कमी माहिती मैदानाविषयी.
बर, मग जरशी वासराविषयी सांग, वासरू कुठल्या खांदे पळते?
वासरू दोन्ही खांदी पळते. डावीने त्याला स्पीड चांगला आहे.
बर.
आणि आम्ही मैदानावर ज्यावेळेस घोड्याबरोबर फेर काढायचो त्यावेळेस त्याला उजवीने पण टाकलं होतं, डावीने पण टाकलं होतं. दोन्ही साईडने वासरू चांगलं पळतंय.
हां.
तळाला एक नंबर वासरू आहे. तळाला त्याला आतापर्यंत कुठल्याच बैलाला कमी पळाला नाही. आणि इथं मागच्या मैदानात आज त्याला बैल पुरला, बैल पण चांगला पळाला. पारोडीकरांचा बैल होता नांगऱ्यांचा, तो पण चांगला पळाला. आणि खोंडानी पहिल्यांदाच म्हणजे आजच्याला त्याला बैल पुरल्याबरोबर कधीच बैलाला मागं पडलं नव्हतं. आज त्यांनी दाखवलं की बाबा मी पण पळतोय. इथनं मागं म्हणजे प्रत्येक वेळेस त्याला बैल आत तरी दाब बाहेर दाब असं व्यवस्थित सरळ पळणारा बैलच नव्हता.
बर, खोंडाच्या सुट्टी कोणी केली?
आम्हाला पायरा पण भेटला नव्हता. आम्ही पहिल्यांदा चालू आहे मैदान.
खोंडा सुट्टी कोणी केली आज?
सुट्टी मी आणि एक प्रमोद नांगरे, त्यांनी प्रमोद नांगरे इथं त्यांनी केली.
हां. आणि गाडीला चालक कोण होतं?
मेकर प्रमोद नांगरे, चालक मोन्या ड्रायव्हर पारोडीकर होता.
मोने ड्रायव्हर पारवडीकर होता. बरं.
मोन्यानेच रात्री परवा दिवशी रात्री फोन केलता की नियोजन मोन्यानेच केलं, बैल पण त्यांनीच बघितला होता.
हां,
हा मोने ड्रायव्हर पारोडीकर त्यांनीच केलं नियोजन.
मोन्यानेच केलं होतं नियोजन. बर, आता हे खोंड तयार करण्यासाठी, मैदानात येण्यासाठी, नियोजन करण्यासाठी कोणाकोणाची मदत झाली?
मदत म्हणजे ते आम्ही आणि हे स्वतः दोघं जण आम्ही आणि त्यांचा एक मुलगा श्रेयशी, तिघ जणच करायचो.
हं. बर.
नाही तर मग प्रमोद नांगरे तर त्यांच्याकडं त्या गोडी त्यांनी हे केलं, त्यांच्या सल्ल्याने आतापर्यंत चाललं होतं.
हां.
ते ओंकार नांगरे वगैरे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं होतं की बाबा आपण चांगलं पळतोय, पळवा.
हां.
मग त्यांनीच पायरा बी इथनं ह्याच्या अगोदर बी पायऱ्याला म्हणजे आता पळतोय वासरू तरी 10,000 द्या, 20,000 द्या, लय वेळा पायऱ्याला पैसे बिशे मागायचे. पण आम्ही काय म्हणलं, आमची परिस्थिती पण नाही तशी की बाबा एवढं पैसे देईल.
हां हां.
पण वासरू फक्त आमचं चांगलं पळतंय, आम्हाला वासरावर विश्वास आहे म्हणून आतापर्यंत ठेवलंय.
बर.
वासरूचा पळायला दोन्ही खालनं एक नंबर आणि तोंडाला पण पळतंय, वासराला गती चांगलीच आहे.
बर, बोलत बोलत दादा आधी तुमचा फक्त मोबाईल नंबर सांगा मला.
8888036540.
अजून एकदा सांगा.
8888036540.
मित्र हे मालकांचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, त्याच्याबरोबर अजून कोण काय माहिती सांगेल ग्रुपविषयी?